नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये आपण हे बघितलं होतं की वरच्या बाजूला 52,200 ही इम्पॉर्टंट लेवल होती, खालच्या बाजूला 52,000 ही इम्पॉर्टंट लेवल होती. आणि मागचे काही दिवस जर बघितलं आपण तर म्हणजे मागचे 1-2 दिवस जर आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येते की मार्केट तर तेजीमध्ये आहे, पण आपल्याला Intraday मध्ये फार मोठी काही मुवमेंट बघायला मिळत नाहीये. त्यामुळे जर आपण Intraday मध्ये काही ऑप्शन बाईंगचा ट्रेड करणार असू तर अगदी कमी क्वांटिटीमध्ये आणि कमी टार्गेटसाठी जर करत असू तरच ती गोष्ट शक्य होऊ शकते, अन्यथा आपल्याला फार मोठी मुवमेंट बघायला मिळत नाही. तुम्ही बघू शकता 52,200च्या वर गॅपअप ओपन झालं, ओपन झाल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, खाली यायचा प्रयत्न झाला, मात्र ज्या एरियामध्ये आदल्या दिवशीचं क्लोजिंग असतं ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला गेला आणि वर येऊन क्लोजिंग झालं. नेक्स्ट कॅन्डलनं पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, मात्र हा जो हाय बनला होता हा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला नाही. आपला नियम काय आहे, ही जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे ह्याच्या वर क्लोजिंग आलं पाहिजे आणि जो हाय बनेल तो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे. तसं झालं का? तसं झालं नाही. त्यानंतर काय झालं, पुन्हा सेलिंग आलं, पुन्हा ह्या क्लोजिंग एरियामध्ये आला, इथे सपोर्ट घेतला, पुन्हा बाउन्स झाला, परत इथे तुमच्या लक्षात येईल की ब्रेकआउटचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं, असं करत करत हळूहळू ब्रेकआउट झाला. पण सुरुवातीच्या काळात जर तो ब्रेकआउट झाला असता तर मग काय होतं, पहिल्या अर्ध्या तासामध्ये किंवा पहिल्या एक तासामध्ये जर ब्रेकआउट झाला आणि टिकला तर मग त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही. मग दुपारच्या सत्रात जर ब्रेकआउट मिळाला साधारण 11 वाजता किंवा त्याच्यानंतर, तर मग काय होतं, मग त्या ब्रेकआउट नंतर फार मोठी मुवमेंट होत नाही, कारण सकाळी जे काही आपल्याला साईडवेज मुवमेंट झालेली असते त्यामध्ये बरेचसे जे ऑप्शन बायर असतात त्यांना त्याच्यामध्ये फार मोठं काही प्रॉफिट झालेलं नसतं आणि मग अशा वेळेला नंतर जर मुवमेंट झाली तर आपल्याला फार मोठी ब्रेकआउटची लेवल बघता येत नाही. तर तसंच झालं, तुम्ही बघू शकता की इथे 52,200च्या वर टिकलं, थोडा वेळ वर राहिलं, अगदी साईडवेज मुवमेंट होत होती आणि थोडं मग त्यानंतर एक सेलिंग बघायला मिळालं. तर खूप मोठं बाईंगही झालं नाही आणि खूप मोठं सेलिंगही झालं नाही. अर्थात वर जर आपण बघितलं तर 52,300चा वगैरे पुट इथे ह्या आसपास कधीतरी घेतला असता तर तो एक चांगला फायदा देऊन गेला असता, पण तसं काही इथे काही प्राइस ॲक्शन सुद्धा फार मोठी आपल्याला बघायला मिळाली नाही. टोटल सांगायचं झालं तर मागचे 2 दिवस किंवा 3 दिवस जर तुम्ही बघितलेत तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठं Intraday ऑप्शन बाईंग करून फायदा होणार नाहीये. आता मग कधी फायदा होऊ शकतो तर त्याच्यासाठी थोडं पेशन्सली, म्हणजे जर आपण आपल्याला ऑप्शन बाय करायचं असेल तर पेशन्सली थोडंसं तेजी चालू असताना थोडं आपल्याला त्रास होतो, मंदी चालू असताना आपल्याला पटापट फायदा होऊ शकतो, पण तेजी चालू असताना आपल्याला थोडंसं थांबावं लागतं, एक रेंज बनवू द्यावी लागते. जशी आता जर तुम्ही बघितली तर खालच्या बाजूला तुम्हाला लक्षात येईल की 52,000 म्हणा किंवा 52,050 म्हणा, तिथपासून वरच्या बाजूला बघितलं तर साधारण 52,250 अशी एक रेंज तयार झालेली आहे. आता ह्या रेंजच्या ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं आला तर वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं आला तर खालच्या दिशेनं आपल्याला एक मग मोठी मुवमेंट बघायला मिळणार. जोपर्यंत ही रेंज तोडत नाही तोपर्यंत आपल्याला ती मुवमेंट बघायला मिळणार नाही. तर हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि येणाऱ्या काळात उद्या कशा प्रकारे लेवल कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी इथे आता तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय. डेली टाइम फ्रेममध्ये आपण ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे आपण ज्या वेळेला वीकली अनालिसिस केलं होतं त्यामध्ये सुद्धा आपण बघितलेलं होतं की ज्या पद्धतीनं हे सेलिंग झालं होतं, त्यानंतर हा बाउन्स झाला, परत हे सेलिंग झालं आणि आता डब्ल्यू पॅटर्न बनून आपल्याला ब्रेकआउट तर मिळालेला आहे आणि हळूहळू वर जात आहे. आता इथे आपल्याला अडचण काय येते तर हे हळूहळू वर का जाते? मागचे 3 दिवस जर बघितले तर Intraday मध्ये आपल्याला फार काही मोठी मुवमेंट बघायला मिळाली नाही, पण आपण हळूहळू वर जातोय. याचं कारण जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, पूर्वी ह्या ठिकाणी आलेलं असताना आपल्याला म्हणजे 51,750 पासून अगदी 52,000 आपण असं म्हणू शकतो की 350 ह्या रेंजमध्ये थोडंसं आणखीन म्हणजे ह्या लाईन्स एक्झॅक्ट काढल्यात की तुम्हाला लक्षात येईल. ह्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर पूर्वी काय झालं, वर जायचा प्रयत्न झाला खाली आलं, वर जायचा प्रयत्न झाला खाली आलं, वर जायचा प्रयत्न झाला खाली आलं, म्हणजे हा एरिया सगळा रेझिस्टन्स झोन होता. मग रेझिस्टन्स झोनमध्ये जेव्हा आपण पहिल्यांदा एंट्री करतो, पहिल्यांदा एंट्री कधी केली आपण, ह्या एरियामध्ये पहिल्यांदा एंट्री केली आहे. आणि जर आपल्याला हा ब्रेक करायचा तर तो एकदम ब्रेक होणार नाही, हळूहळू ब्रेक होणार आणि मग त्यामुळे आपल्याला इथे दोन्ही बाजूच्या मुवमेंट्स बघायला मिळत आहेत. ज्या वेळेला आपल्याला इथे 52,250च्या वर टिकायला लागेल त्यानंतर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं वाट बघण्याची आवश्यकता आहे. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं डेली टाइम फ्रेमवर बँक निफ्टीचा चार्ट दिसतोय हे आपण समजून घेतलं. आता आपल्याला बघायचं आहे की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी काय केलंय, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स मी इथे काढलेले आहेत. वरच्या बाजूला जर आपल्याला बघायला गेलं तर 52,275 ही इम्पॉर्टंट लेवल आपल्याला वरच्या बाजूला ठेवायला लागेल. खालच्या बाजूला 52,125 ही लेवल ठेवावी लागेल. तुम्हाला लक्षात येईल हे हळूहळू साईडवेज होताना दिसतंय. जर उद्या एक्सपायरी आहे, उद्या कदाचित मोठी मुवमेंट होऊ शकते. मागच्या 2-3 दिवसात झाली नाहीये म्हणजे उद्या होण्याची शक्यता आहे. पण सकाळच्या सत्रात सावध राहायला लागेल. सकाळच्या सत्रात काय होईल, थोडंसं खाली जातंय असं दाखवलं जाईल आणि मग बाउन्स करून मग आपल्याला मार्केटमध्ये तेजी होताना सुद्धा बघायला मिळू शकते. तर त्यामुळे सकाळच्या सत्रात थोडंसं सावध राहिलं तर मग दुपारच्या सत्रात काय होऊ शकतं, आपल्याला एक चांगली तेजी किंवा मार्केट सेटल झाल्यानंतर एक दिशा धरल्यानंतर मग जरी आपण एंट्री घेतली तरी सुद्धा आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. आपल्याला लक्ष कुठल्या लेवलवर ठेवायचं आहे, 52,125 या लेवलवर आणि 52,275. वरच्या दिशेनं जर ब्रेकआउट आला आणि टिकला तर मग काय होऊ शकतं, 52,275च्या वर 52,375, 52,475 आणि 52,575 ह्या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. सर्वसाधारण आपण वर जात असेल तर खूप मोठं टार्गेट सुरुवातीला ठेवायचं नाही, जास्तीत जास्त 52,475 ते 52,500 हेच टार्गेट ठेवू शकतो आपण. इथे थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येणार आणि त्यानंतर जर वर जायला लागलं तर 52,575, 52,600 पर्यंत आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. मात्र जर समजा वर जात असेल तर आपल्याला जर समजा खालच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल, 52,125च्या खाली जात असेल तर मग काय होऊ शकतं, 52,125च्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला एक फ्लो असा जो वरच्या दिशेनं चाललेला दिसतोय तो फ्लो मग ब्रेक होताना आपल्याला बघायला मिळेल. मी तुम्हाला दाखवतो, असा एक फ्लो तयार झालेला आहे, तो खालच्या दिशेनं ब्रेक होताना मग आपल्याला बघायला मिळेल. आणि 52,125च्या खाली जर टिकलं तर मग खाली येत असताना 52,025, 51,925, 51,825 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं सकाळच्या सत्रात सावध राहायचं आहे. गॅप अप ओपन झालं, समजा ह्या एरियामध्ये ओपन झालं तर ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग येऊ शकतं आणि मग आपल्याला प्राइस ॲक्शन होऊन तेजी होऊ शकते. किंवा गॅप अप वरच्या बाजूला झालं, 275 म्हणजे 300च्या आसपास गॅप अप झालं तरी सुद्धा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि मग आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. मात्र जर गॅप डाऊन झालं आणि 52,125च्याही खाली टिकायला लागलं तर मात्र आपल्याला छोटासाच बाउन्स येईल आणि मग सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकेल. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं प्राइस ॲक्शनच्या साहाय्यानं आणि चार्ट पॅटर्नच्या साहाय्यानं आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला. आता आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, डेटा अनालिसिसच्या साहाय्यानं ह्या सर्व गोष्टी समजून घ्यायच्या. त्यामुळे ह्या ज्या लेवल आहेत त्या मी सर्व हाईड करतोय आणि टाइम फ्रेम जी आहे 15 मिनिटावरनं थोडंसं आपण हे करूया, डेली टाइम फ्रेमवर आणूया आणि म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. आणि मी इथे OI प्रोफाईलचा डेटा म्हणजे ओपन इंटरेस्टचा डेटा इथे तुम्हाला लावून दाखवतोय. आता जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, ओपन इंटरेस्टचा <clears throat> डेटा बघतोय आणि खाली बघितलं तर 18 सप्टेंबरची एक्सपायरी बघतोय. तर अशा वेळेला आपल्याला काय दिसतंय, 18 सप्टेंबरच्या एक्सपायरीला खाली बघितलं तर तुम्हाला 52,000ला खूप मोठा सपोर्ट दिसतोय आणि रेझिस्टन्स बघितलं तर 52,500ला दिसतोय. आता जोपर्यंत उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा, म्हणून आपल्याला ह्या 2-3 दिवसामध्ये काय दिसतंय बघा की मार्केट ह्याच रेंजमध्ये अडकलेलं दिसतंय, कारण 52,000ला खूप चांगला सपोर्ट तयार झालाय आणि 52,500ला खूप चांगला रेझिस्टन्स तयार झालाय. तर त्यामुळे 52,500चे लोकांनी कॉल विकून बसलेत आणि 52,000 किंवा त्याच्या खालचे पुट विकलेले आहेत. त्यामुळे किंमत वर आली आहे आणि वर अडकून पडलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे उद्याच्या दिवसात सुद्धा जोपर्यंत ह्या दोन लेवलपैकी एक लेवल ब्रेक होणार नाही, एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार नाही. आता जवळ त्यातल्या त्यात काय आहे, 52,000ची लेवल आहे, त्यामुळे इथून खाली यायला लागलं तर पटकन ब्रेक होऊ शकतं. तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर त्याच्यावर बघायला जर गेलो आपण, म्हणजे इथे 52,500ची ही जी लेवल आहे याच्यावर बघायला गेलो तर 53,000ला सुद्धा खूप मोठा रेझिस्टन्स आहे, पण ती लेवल अजून खूप लांब आहे. त्यामुळे उद्याच्या दृष्टीनं आपल्याला ह्याच दोन लेवल राहत दिसत आहेत. आणि जर साईडवेजच होणार असेल तर आपल्याला उद्या काय होईल, 52,500 ही लेवल तुटणार नाही आणि 52,000ची पण लेवल तुटणार नाही. ह्या दोन लेवलमध्ये सुद्धा भरपूर आपल्याला प्ले करायला स्कोप आहे. मागचे 2 दिवस ह्याच एरियामध्ये आपल्याला ट्रेड झालेला बघायला मिळतोय. तर हे झालं आपल्याला ओव्हरऑल काय चित्र आहे, आज लोकांनी काय हे केलंय, कशा पद्धतीनं डेटा तयार झालेला आहे, आज काय काय पोझिशन बनवल्यात ते आता चेक करूया. चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर आजचा डेटा बघायला गेला तर थोडंसं तुम्हाला इथे लक्षात येईल की शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. खालच्या बाजूला जर बघायला गेला तर ह्या एरियामध्ये शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. दुसरी गोष्ट बघायला गेला तर तुम्हाला काय लक्षात येईल, 52 म्हणजे लोकांचं हे कसं आहे, म्हणजे जास्तीत जास्त जे मार्केट पार्टिसिपंट्स आहेत, ऑप्शनमध्ये ट्रेड करणारी लोक आहेत, ह्यांचा कल काय आहे. तर आजच्या दिवसात कल काय होता बघा, 52,000चा आपल्याला सपोर्ट तयार झाला, म्हणजे 52,000चा पुट जास्त विकला गेलाय. त्या तुलनेत जर बघितलं तर 52,500चा कॉल कमी विकले गेलेत, म्हणजे इथे आपल्याला सपोर्ट जास्त दिसतोय, रेझिस्टन्स कमी दिसतोय. मी दरवेळेला सांगतो, दिसताना असं दिसतंय की आजच्या दिवसात लोकांना काय दिसतंय की आपल्याला तेजी होईल असं वाटतंय, म्हणून या लोकांनी इथे सपोर्ट तयार केलाय 52,000ला. कॉल कमी राईट केलेले आहेत, कॉल सेल कमी केलेले आहेत, कारण तेवढी म्हणजे मंदी होईल याची शक्यता कमी आहे. पण ज्याची शक्यता कमी असते ते होण्याची शक्यता जास्त असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. डेटा आपल्याला कधी कधी दाखवतो त्याच्याबरोबर उलटं होण्याची शक्यता असते. ह्याच्यासाठी मग हे कसं ओळखायचं, तर आपल्याला पहिलं एक अर्धा तास वाट बघायची आहे की कशा पद्धतीनं हे होतंय आणि हा डेटा कशा पद्धतीनं बदलतोय. अर्ध्या तासानंतर जी आपल्याला प्राइस ॲक्शन दिसेल त्यानुसार मग आपण विचार करू शकतो. सुरुवातीला पहिली 15 मिनिटं, पहिला अर्धा तास एक्सपायरीच्या दिवशी अंदाज घ्यायचा असतो, कारण कधी कधी काय होतं, आपल्याला तेजी होते असं दाखवलं जातं आणि अचानक मंदी केली जाते, किंवा मंदी होते असं दाखवलं जातं आणि अचानक तेजी केली जाते. तर त्याच्यामुळे थोडंसं ट्रॅपमध्ये आपल्याला अडकण्यापासून वाचायला लागेल. लेवल तुमच्या आता लक्षात आलेले आहेत, तर ह्या पद्धतीनं आपण जर लेवलवर लक्ष ठेवलं तर तुम्हाला बराचसा डेटा किंवा बरंचसं मुवमेंट जी आहे ही लक्षात येऊ शकेल. हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे ज्याचं नाव आहे निफ्टी 50, त्याचा मी चार्ट ओपन करतोय आणि त्याच्यामध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला इथे स्क्रीनवरच लक्षात येईल. बघा, मागचे 3-4 दिवस आपल्याला निफ्टी सुद्धा एका रेंजमध्ये अडकलेलं दिसतोय. म्हणजे वरच्या बाजूला बघायला गेलं तर 25,450, म्हणजे 400 ते 450 असं समजूया, आणि खालच्या बाजूला जर तुम्ही बघायला गेलं तर 25,300च्या आसपास. तर 25,300 आणि 25,450 या 150 पॉईंटमध्ये मागचे 4 दिवस आपण अडकलेले आहोत. जोपर्यंत ह्या रेंजचा ब्रेकआउट येणार नाही, वरच्या दिशेनं असेल किंवा खालच्या दिशेनं असेल, आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. आता कदाचित काय होईल, उद्या एक्सपायरी बँक निफ्टीची असल्यामुळे निफ्टीमध्ये काय होतंय बघूया. निफ्टी साईडवेज राहिलाय. कदाचित बऱ्याच वेळेला असं होतं जेव्हा बँक निफ्टीची एक्सपायरी असते निफ्टीमध्ये फारशी मुवमेंट होत नाही, निफ्टी साईडवेज राहतं. पण आपल्याला बघायला लागेल, उद्याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण नेहमी मी सांगतो जी शक्यता कमी असते त्याच वेळेला आपल्याला जास्त ती घटना घडण्याचे चान्सेस वाढतात. तर त्याच्यामुळे उद्या जर झालं नाही तर परवाच्या दिवशी एक मोठी मुवमेंट नक्कीच निफ्टीमध्ये येऊ शकते. समजा 25,450च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, वर जात असताना 25,500ला जाऊ शकतं, हा रेझिस्टन्स आहे, इथपर्यंत जाऊ शकतं. आणखीन जास्त वर गेलं तर 25,550ला जाऊ शकतं, इथनं थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्यानंतर परत जर वर जायला लागलं आणि पुन्हा 25,550 ब्रेक झाला तर मग 25,600 पर्यंत जाऊ शकतो. रिअलिस्टिक टार्गेट ठेवायचं असेल तर इथून वर गेलो तर जास्तीत जास्त 25,500, 25,525 किंवा 550 हेच आपल्याला टार्गेट वरच्या दिशेनं ठेवायला लागेल. जर समजा काही कारणानं खाली यायला लागलं तर खाली येत असताना आपल्याला काय आहे, 25,350च्या आसपास सपोर्ट आहे. ही जर लेवल ब्रेक झाली आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, 25,300, 25,250 आणि त्याच्या खाली बघितलं तर आपल्याला 25,200 ही लेवल येताना मार्केटमध्ये बघायला मिळू शकते. तर त्यामुळे थोडंसं लक्ष देणं आवश्यक आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आता अपेक्षित आहे, उद्या नाहीतर परवाच्या दिवशी ती नक्कीच होऊ शकते. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा चार्ट मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे. पाहिजे असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता.
इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे. फिन निफ्टीचा चार्ट पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेता येऊ शकेल. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढे जाऊन मी तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन करून दाखवतोय. त्याचंही पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. याचाही स्क्रीनशॉट तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा आपण चार्टवरच जाऊया. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया. त्यानंतर आपल्याला जे स्टॉक आपण या आठवड्यात बघायचे ठरवलेले आहेत ते बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक आपण बघूया, बलरामपूर चिनी मिल हा स्टॉक आपण बघितला होता. याच्यामध्ये आपल्याला हा स्टॉक बघण्यामागचं कारण काय होतं, तर या आठवड्यात आपल्याला असं म्हणजे मागच्या आठवड्यात आपल्याला असं दिसलं होतं की इथे ह्या दोन कॅन्डलमध्ये आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न तयार झालेला आहे आणि हा लो जर ब्रेक झाला तरच तो पॅटर्न ॲक्टिव्हेट होणार आहे. पण झालंय काय, त्यानंतर 2 दिवस जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला इनसाइड बार बनताना दिसतंय, छोटी छोटी मुवमेंट होताना दिसते. तर त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये अर्थात हा जर हाय ब्रेक झाला तर तेजी होऊ शकते, हा जर लो ब्रेक झाला तर मंदी होऊ शकते. मात्र मागच्या 2 दिवसात ह्या स्टॉकमध्ये कुठलेही ट्रिगर आलेला नाही, कोणतेही आपल्याला लेवल क्रॉस होताना दिसलेली नाही आहे. तर त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला थोडीशी अजून वाट बघायला लागू शकते. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया जो आहे बजाज फायनान्स. बजाज फायनान्समध्ये आपल्याला काय दिसलं होतं, इथनं ब्रेकआउट येतोय असं दिसलं होतं. मात्र काल आपण इथे बघू शकतो की बेअरिश पॅटर्न तयार झालाय, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. आणि मी सांगितलं होतं हा जर लो तुटला तर एक मोठी सेलिंग होऊ शकते. मात्र जनरली काय होतं, एक मोठी कॅन्डल बनल्यानंतर नेक्स्ट डेला एक छोटी कॅन्डल बनते. पण आता चांगलं काय झालंय, जर उद्या हा जर लो तुटला, म्हणजे आपण असं समजूया की 1845च्या आसपास असणारा जो लो आहे तो तुटला तर आपल्याला काय होईल, स्टॉप लॉस जो आहे तो छोटा ठेवता येईल. आता ही जी छोटी कॅन्डल आहे याच्या थोडासा टॉपच्या वर म्हणजे 1880च्या आसपास आपण काय करू शकतो, स्टॉप लॉस ठेवू शकतो. खूप मोठा जो ठेवायला लागणार होता 1920च्या आसपास तो आता आपल्याला इथे ठेवायला लागेल 1880च्या आसपास. म्हणजे आजचा हाय जो आहे त्याच्या थोडासा वर आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि 1845च्या खाली जायला लागलं तर ह्याच्यामध्ये एक सेलिंग येऊ शकतं आणि आपल्याला 1800 रुपयापर्यंत हा स्टॉक पहिल्यांदा खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे बजाज फिन्सर्व्ह लिमिटेड. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया जो आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होममध्ये आपण बघितलं होतं की इथे सुद्धा एक आपल्याला बेअरिश पॅटर्न तयार झाला आहे, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झाला आहे आणि मी सांगितलं होतं की आता सेलिंग वाढू शकतं, लो ब्रेक करून त्याच्या खाली क्लोजिंग आलंय. त्यामुळे आता ह्या स्टॉकमध्ये आपल्याला जसं हे दिसलं होतं, चार्ट पॅटर्न दिसला होता, त्याच्या अनुसार आता याच्यामध्ये ट्रेड पण येताना दिसतोय. त्यामुळे कॅनफिन होममध्ये आता 890 रुपयाच्या खाली टिकल्यावर खूप चांगलं मुवमेंट होऊ शकणार होती, तर ते आता आपल्याला होताना दिसतेय. आणि उद्या जर हा लो सुद्धा ब्रेक झाला तर हळूहळू या स्टॉकची वाटचाल जी आहे ती 860 रुपयापर्यंत आपल्याला होताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम्स. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया ज्याचं नाव आहे DLF. DLF या स्टॉकमध्ये आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल दिसली होती आणि शूटिंग स्टार कॅन्डल नंतर जनरली काय होतं, त्याचा लो जर ब्रेक झाला तर एक सेलिंग आपल्याला बघायला मिळतं. पण एक दिवस आधी जर एक मोठी मुवमेंट झाली असेल तर आपल्याला थोडंसं साईडवेज मुवमेंट होताना बघायला मिळते. आता उद्या याच्यामध्ये एक मोठी मुवमेंट होऊ शकते. आजचा जर लो पुन्हा तुटला आणि त्याच्या खाली टिकत असेल तर ह्याच्यामध्ये मी सांगितलं तसं 840 रुपये किंवा 835 रुपये ही टार्गेट्स खाली येताना DLF मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत जो आहे विप्रो. विप्रोमध्ये आपल्याला लक्षात येईल की इथे सुद्धा काय झालंय, ब्रेकआउट आलेला आहे. बघा, डब्ल्यू पॅटर्नचा जर ब्रेकआउट बघायचा झाला तर इथे आलेला आहे, मात्र वर गेल्यानंतर आता इथे एकदम म्हणजे ही मोठी मुवमेंट आदल्या दिवशी झालेली असल्यामुळे पुढचे 2 दिवस आपल्याला खूप छोटी छोटी मुवमेंट होताना दिसते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, 545 ही लेवल खालच्या बाजूने ब्रेक होते का, का 555 ही लेवल वरच्या बाजूने ब्रेक होते. ह्या 10 रुपयाची मध्ये आपल्याला काय होईल, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. 555च्या वर टिकलं तर 557, 580 अशी मोठी मोठी टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि 545च्या खाली टिकलं तर खाली येत असताना 540, 530 अशी मोठी मोठी टार्गेट सुद्धा विप्रो या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर आता येणाऱ्या काळात या सर्व स्टॉकमध्ये आपल्याला ब्रेकआउटची शक्यता निर्माण झालेली आहे आणि एक मोठी मुवमेंट होण्याची आपल्याला सध्या मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट असल्यामुळे ह्या स्टॉकमध्ये सुद्धा थोडीशी साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. तर हे झालं इंडेक्स सोबत स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलंय कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.